कुंभ राशीचे प्रेम, वाद, क्लेश, आरोग्य, नोकरी, धनप्राप्ती योग लाभ मिळवण्यासाठी कोणतेही शत्रू असेल तर ते तुमच्या घरात येऊन माफी मागेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी वर्ष दोन हजार पंचवीस हे गत वर्षाच्या तुलनेत चांगले आहे, पण आव्हानाचा सामना करावा लागेल. तुम्ही अजूनही साडेसातीच्या प्रभावाखाली असणार आहात. मात्र मार्च अखेरीस शनीचे राशी परिवर्तन होणार आहे आणि त्यामुळे तुमच्या साडेसातीच्या टप्प्यामध्ये बदल होईल. या वर्षात तुमचे मध्य साडेसाती संपेल आणि अंतिम साडेसाती सुरू होईल. या काळात तुम्हाला आधी केलेल्या मेहनतीचे फळ मिळणार आहे. तरी पण संघर्ष आणि परिश्रमाचा काळ सुरूच राहणार आहे. या वर्षातील राहूचे संक्रमण तुमच्या राशीत मे महिन्याच्या अखेरीस होईल, त्यामुळे तुम्हाला शारीरिक आणि मानसिक समस्याचा सामना करावा लागू शकतो. निर्णय घेत असताना गंभीरपणे घ्या, अन्यथा नुकसान होऊ शकते. पण तुमच्यासाठी एक गोष्ट चांगली आहे, ती म्हणजे चौदा मे पासून गुरुचे संक्रमण अठरा ऑक्टोबरपर्यंत तुमच्या राशीच्या पाचव्या स्थानात होईल, त्यामुळे ग्रहाचा शुभ परिणाम दिसून येईल. लव लाईफ उत्तम आहे. मुलांकडून चांगली बातमी मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया दोन हजार पंचवीसमध्ये कुंभ राशीला करिअर, आरोग्य, आर्थिक लाभ आणि लव लाईफ आणि घरातील जे वातावरण आहे, तसेच शुभ लाभासाठी कोणते उपाय करायला हवेत ज्यामुळे कोणतेही त्रास आपल्याला उद्भवणार नाहीत. कुंभ राशीच्या मुलांचे शिक्षण यावर्षी विद्यार्थ्याबद्दल बोलायचं झालं तर जानेवारी ते मार्च हा जो महिना आहे यांच्यासाठी सामान्य असणार आहे, पण मार्च ते मे दरम्यान हा काळ चांगला राहणार आहे आणि या काळात तुम्हाला स्पर्धा परीक्षा आणि मुलाखतीमध्ये यश मिळू शकतं. तसेच परदेशात शिक्षणासाठी तुम्हाला प्रगती आणि धनलाभ होऊ शकतो. ऑगस्ट ते ऑक्टोबर महिना शुभ राहील, पण यावर्षी तुम्हाला आळस सोडावा लागेल. तसेच तुम्हाला नकारात्मकतेपासून दूर राहावं लागेल. मुलाची नकारात्मकता, त्याचबरोबर अभ्यासामध्ये भरभरून प्रगती होण्यासाठी गणपती बाप्पाची संकष्ट चतुर्थी, पहिली संकष्ट चतुर्थी सतरा तारखेला येणार आहे, तर या दिवशी उपवास करावा व या दिवशी मुलांसाठी मुलांकडून अथर्व शीर्षाचं तीन वेळा पठण करून घ्यावं. श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे मुलांच्या शिक्षणामध्ये भर पडतो, बुद्धीमध्ये व नोकरीमध्ये यशप्राप्ती होते. कुंभ राशीचे कौटुंबिक जीवन कसे राहणार आहे? कुंभ राशीच्या जातकांना येईल हे जे वर्ष आहे दोन हजार पंचवीसमध्ये आरोग्याच्या बाबतीत लक्ष द्यावे लागेल. मे महिन्यात राहूचे संक्रमण होणार आहे, त्यामुळे पोटासंबंधित समस्या डोके वर काढतील. तुमचे आजारपण नेमके काय आहे हे तुम्हाला समजणार नाही, त्यामुळे एकापेक्षा जास्त डॉक्टरांचा सल्ला घ्यावा तुम्हाला लागू शकतो. संतती सुखाचे योग यावर्षी आहे. तुमच्या जीवनात अडचणी देणारे तुमचेच घरातील सदस्य असतात, म्हणून त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, ज्यामुळे तुमचं मानसिक संतुलन बिघडेल आणि तुम्ही चुकीचे काम करून पती पत्नीमध्ये वाद होतील, म्हणून राग शांत करावा.
संतुलित ठेवा, तसेच योग, ध्यान आणि व्यायाम करत राहा. तर दोन हजार पंचवीसमध्ये कुंभ राशीच्या लोकांच्या आरोग्यात चढ उतार दिसतील. यावर्षी तुम्ही खूप प्रवास करू शकता, त्यामुळे बाहेरचं खाणं टाळावं, अन्यथा त्रास होऊ शकतो. मे महिन्यात राहू ग्रह तुमच्या संक्रमण कुंडलीच्या चढत्या घरात प्रवेश करेल, त्यामुळे तुमचं आरोग्य थोडं कमजोर राहणार आहे. आणि साडेसाती कमी होण्यासाठी भगवान शिवशंकर यांच्या मंदिरामध्ये रोज सोमवारी एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आवर्जून पशुपतीचे पाच सोमवार धरावेत आणि दरवेळेस भगवान शिवशंकर यांच्या पिंडीवर शिवलिंगावर दर सोमवारी जल अर्पण करावे. श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणावा. यामुळे तुमच्या जीवनातील साडेसाती, शनी त्रास, राहू त्रास हा कमी होतो. काळे तीळ आवर्जून अर्पण करावे. त्याचबरोबर कुंभ राशी दोन हजार पंचवीस करिअरमध्ये तुम्हाला काय बदल होणार आहेत तर पहा, कुंभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने चांगले आहे. गेल्या वर्षी जेवढ्या समस्या होत्या त्यातून मोकळीक मिळेल. तुम्ही आधी जी काही मेहनत केलेली होती त्याचे फळ तुम्हाला मिळणार आहे. वरिष्ठासोबत चांगले संबंध ठेवा, तुम्हाला लाभ होईल. मे महिन्यानंतर तुम्हाला कार्यक्षेत्रात पदोन्नती, वेळोवेळी आणि आर्थिक लाभाचा योग आहे. यावर्षी नवीन व्यवसाय सुरू करण्यापूर्वी त्याचे सर्व पेलू समजून घ्या, अन्यथा नुकसान तुम्हाला होऊ शकतो. यावर्षी तुम्ही जी कामं करणार आहात ती संयमाने आणि विचारपूर्वकपणे करावेत. जोखीम घेण्यापासून शक्यतो दूर राहावे. कुंभ राशीचे जे लोक इलेक्ट्रॉनिकल उपकरणे आणि तंत्रज्ञानाशी संबंधित आहेत त्यांच्या कामात गती असून वर्षाच्या उत्तरार्धात उत्तम यश मिळणार आहे. म्हणून आपल्या कामाकडे आवर्जून या वर्षामध्ये लक्ष द्यावे. बोलण्यामध्ये व कोणाचे ऐकणे किंवा त्याबद्दल उत्तर देणे टाळावे. शांत राहावे आणि आपल्या कामामध्ये व्यस्त राहावे. काही कारण येईल या वर्षामध्ये तुम्हाला धनप्राप्तीचे योग आहेत. कुंभ राशी दोन हजार पंचवीस आर्थिक लाभ कसा आहे, भविष्य आणि या लोकांसाठी आर्थिक बाबतीत दोन हजार पंचवीस हे वर्ष आर्थिक बाबतीत ठीक आहे. पण का शेअर बाजारात गुंतवणूक करत असाल तर सखोल माहिती घ्यावी आणि पुढे जावे, अन्यथा पैसे अडकू शकत असतात. वडिलांची जी संपत्तीमध्ये ताणतणाव तुम्हाला जाणवणार आहे. कार्यक्षेत्रातील मिळकत वाढेल पण खर्च दुप्पट होणार आहे. घरातील इलेक्ट्रॉनिक उपकरणामध्ये सारखा बिघाड होईल, त्यामुळे पैसे जास्त खर्च होतील. तब्येत बिघडण्याची शक्यता असून जास्त खर्च होणार आहे. बचत करण्याचा प्रयत्न करा. खर्च वाढत गेले तर कर्ज घ्यावे लागेल. आर्थिक स्थितीच्या दृष्टीने नवीन वर्ष तुमच्यासाठी चांगलं राहील, कारण शुक्र चढत्या स्थानी आणि सूर्य देवलाभ स्थानात उपस्थित असेल. बुध दहाव्या घरात राहील, जे करिअरमध्ये स्थिरता देईल. त्यामुळे या वर्षामध्ये तुमचे पैसे वाचतील.
कुंभ राशी दोन हजार पंचवीस प्रेम आणि कुटुंबातील संबंध. यावर्षी कुंभ राशीच्या जातकांसाठी प्रेम आणि कुटुंबाच्या बाबतीत पहिले तीन महिने त्रास आहे. जवळच्या नातेवाईकामुळे ताणतणावाचा सामना करावा लागेल. मे महिन्याच्या मध्यवर्ती कालावधीपासून स्थितीत सुधारणा होईल. कुटुंबातील वातावरण आनंदी आणि समाधानी असणार आहे. वैवाहिक जीवन ठीक असून जोडीदाराशी साथ मिळणार आहे. नाराजी दूर होऊन संबंध सुधारतील. संतती सुखाचा योग आहे. प्रेमसंबंधामध्ये सकारात्मकता दिसून येणार आहे. तसेच प्रेमसंबंध विवाहामध्ये बदलण्यासाठी प्रयत्न करा. आई वडिलांच्या तब्येतीकडे लक्ष द्यावे. त्याचबरोबर या तीन महिन्यामध्ये आपल्या कामामध्ये व गुंतवणुकीमध्ये जास्त भर द्यावा, ज्यामुळे तुम्हाला पैशाच्या व आर्थिक संपत्ती आणि धनलाभ होईल. व माता लक्ष्मीची सेवा करावी आणि पौर्णिमा, अमावस्या, मंगळवार या दिवशी आपली कुलदेवी आहे किंवा माता लक्ष्मीची सेवा करावी. महालक्ष्मी अष्टकम म्हणून या पठणाचं तीन वेळा, सोळा वेळा किंवा तीन वेळा पठण करावं किंवा यूट्यूबवर रोज. कुंभरास उपाय. कुंभ राशीसाठी वर्ष दोन हजार पंचवीस हे गेल्या वर्षाच्या तुलनेत चांगले आहे. यावर्षी होणारे पण शनी आणि राहूची स्थिती मात्र तुमच्यासाठी अनुकूल नाही. शनी आणि राहूचा सकारात्मक परिणामांसाठी तुम्हाला काही उपाय करावे लागतील, ते पुढील प्रमाणे करावेत. शनिवारी श्वानाला पोळी किंवा भाकरी खाऊ घालायची आहे. म्हणजेच काय तर गाईला, कुत्र्याला आणि कावळ्याला आपल्याला शनिवारच्या दिवशी एक गुळपोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे, ज्यामुळे आपल्याला पितृदोष, शत्रुत्रास होणार नाही. त्याचबरोबर प्रत्येक शनिवार पिंपळाच्या वृक्षाखाली जल अर्पण करावे, काळी तीळ अर्पण करावे. तर शुद्ध जल घ्यायचं आहे, त्यामध्ये चमचाभर तीळ टाकायचे आहे, साखर टाकायची आहे आणि हे जे जल आहे हे आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करायचे आहे. आणि त्याचबरोबर प्रत्येक मंगळवारी सुंदरकांडचे पठण करावे. ओम रा राहावे नमः या राहूच्या मंत्राचा जप करावा, ज्यामुळे तुम्हाला राहूचा जो त्रास आहे हा कमी होतो आणि तुमच्या कामात येणारे जे अडथळे आहे ते सुद्धा कमी होतात. म्हणून राहू केतूच्या या मंत्राचा जप. पूजेमध्ये चंदन, अगरबत्ती आणि धुपाचा वापर करा. रोज शिवशंकर, त्याचबरोबर मारुती असेल किंवा तुमचे खंडोबा देवत असेल, तुळजापूरची आई असेल, जी कोणती तुमची कुलदेवता आहे, तर रोज शुक्रवार, मंगळवार किंवा रविवार या दिवशी आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे आणि दर्शन घ्यायचं आहे, नारळ फोडायचा आहे. शनी मंदिरामध्ये जाऊन त्याचबरोबर शनिदेवाला आणि मारुती बाप्पाला आपल्याला अकरा रुईच्या आंब्याच्या पानाचा, त्याचबरोबर रुईच्या अकरा पानाचा जे हार आहे हा हार आपल्याला शनी मंदिरात जाऊन मारुतीच्या आणि शनिदेवाच्या चरणी अर्पण करायचा आहे. एक दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये काळे तीळ आणि उडीद चिमूटभर टाकायचे आहे आणि त्यानंतर एक नारळ फोडायचा आहे, ज्यामुळे आपल्याला शनीचा त्रास आहे हा कमी होत असतो. तीन महिने आपल्याला शनिवारच्या दिवशी नारळ फोडायचा आहे आणि हा उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या जीवनात जो चढ उतार आहे हा कमी होईल. शनीचा आणि त्याचबरोबर राहूचा जो त्रास आहे, ज्यामुळे आपल्या कामामध्ये येणारे अडथळे असेल किंवा धनलाभ होत नसेल किंवा कोणत्याही कामामध्ये यश येत नसेल तर आवर्जून या नियमांचं पालन करावं. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.